नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे, संतती सौख्याविषयीचा तो उपाय आहे. म्हणजे ज्यांची मुलं जगत नाही किंवा ज्यांची मुलं काही तरी आजारी आहेत, नेहमी आजारपण चालतं किंवा ज्यांना मुलंच नाही आहेत, अशा लोकांसाठी आज हा उपाय आहे. उपाय फार सोपा आहे, काही फार अवघड नाही आहे. अक्कलकोटच्या मठात जायचं, गुरुचरित्राचे वीस आणि एकवीस हे दोन अध्याय वाचायचे. मग तुम्ही तीन दिवस वाचा, नाही तर एका दिवसात तीन वेळा वाचा तरीसुद्धा चालेल, पण तीन वेळा ते वाचायचं आहे आपल्याला अध्याय. त्या तिथं वाचल्यामुळं काय होणार, तुमच्या मुलांचं आजारपण दूर होणार. तुमच्या मुलं जर जगत नसतील तर त्या मुलांचं आयुष्य वाढेल. आणि दुसरा उपाय म्हणजे काय आहे, अध्याय बावीसावा आणि अध्याय एकोणचाळीसावा हे जर आपण वाचले तर आपल्याला मूल होत नसेल तर आपल्याला ते मूल होतं. आपला वांसपणा किंवा आपल्याला जे असं वाटत असतं की आपल्याला मूल नाही मूल नाही, तर ती तुमची इच्छा संपूर्णतः पूर्ण होईल. तेही अध्याय आपल्याला तीन तीन वेळा वाचायचे आहेत. तुम्ही तीन दिवस राहून एक एक वाच एक एक वेळा वाचा किंवा एका दिवसात तीन वेळा वाचा, कसंही करा, पण तिथं आपल्याला वाचायचे आहेत. यामुळं तुमच्या मुलांना सुखशांती लागेल, तुमच्या मुलांचं आयुष्य वाढेल, मुलं निरोगी होतील आणि ज्यांना मुलं नसतील त्यांना मुलं होतील. पण हे सगळं करताना आपल्या मनामध्ये दृढ विश्वास पाहिजे, स्वामींच्या विषयी, दत्तगुरूंच्या विषयी श्रद्धा पाहिजे. जर तुम्ही हे श्रद्धेने केलं तर तुम्हाला हा उपाय नक्कीच फलदायी ठरेल. स्वामी समर्थ आपले श्री दत्तगुरू तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. धन्यवाद.